आपण पाहताय Maharashtra Khabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये बीड लोकसभा मतदारसंघात भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांना पराभवाचा सामना करावा लागला. पंकजा यांचा पराभव काही कार्यकर्त्यांच्या इतका जिव्हारी लागलाय की ते आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलत आहेत. बीड जिल्ह्यामध्ये तर दोघांनी आत्महत्या केल्या. यातील चिंचेवाडी येथील पोपट वायभासे यांच्या कुटुंबाला पंकजा यांनी भेट दिली. यावेळी कुटुंबियांना धीर देताना पंकजा मुंडेंना अश्रू अनावर झालेत. तसेच माध्यमांशी बोलताना त्यांनी आत्महत्या थांबल्या नाही तर मी राजकारण सोडून देईन असंही म्हटलंय. आज पोपट वायभासे यांच्या कुटुंबियांची भेट घेतल्यावर पंकजा मुंडे यांनी माध्यमांसोबत संवाद साधला. यावेळी त्या म्हणाल्या, पहिली आत्महत्या झाली तेव्हाही मी आवाहन केले होते की असे काहीही करू नका. या घटनांमुळे माझ्या मनावर परिणाम झाला आहे. हे लोक माझ्यासाठी कुटुंबापेक्षाही जास्त जवळचे आहेत. ही लोक आत्महत्या करत आहेत हे मला अजिबात मान्य नाही. राजकारणात जय पराजय सुरूच राहतो. आत्महत्या करू नका अशी मी परत एकदा विनंती करते. तुम्हाला जर हिमतीने लढणारा नेता हवा असेल तर मलाही हिमतीने लढणारे कार्यकर्ते हवेत. आत्महत्या थांबल्या नाहीत तर मी राजकारण सोडून देईन. मी पाया पडते, पण असं काहीही करू नका. पराभवाने मी हरणारी नाही, पण अशा घटना मला खूपच हादरवून टाकतात. आत्महत्यांचे सत्र आता इथेच थांबवा आणि हिमतीने माझ्या पाठीशी उभे राहा. आगामी 100 दिवसात हे सगळे चित्र बदलून टाकू, असंही पंकजा मुंडे यांनी म्हटलंय. आपण पाहताय Maharashtra Khabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.